दरम्यान राऊतांनी शिंदे गटावर जोरदार वार केलेला आहे. आमदार अपात्रता निकालाआधीच शिंदे गटाचा नौटंकीचा सामना जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पडेल असा दावा राऊतांनी केलाय. शिंदे गटाला कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांना भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल असं राऊतांनी म्हटलंय. तर भाजपची चाल ही एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना लवकरच कळेल असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
बघा, कोणत्या परिस्थितीत त्यांना अपात्र ठरावंच लागेल, बरोबर आहे. त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. हे शिवसेना वगैरे आमची सगळं झूट आहे त्यांचं, ही नौटंकी आहे. या नौटंकीची स्क्रिप्ट दिल्लीतून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लिहिलेली आहे.
पर्यायच नाही, फेसच नाही, ते निवडणूक लढू शकत नाही स्वतःच्या बळावर आणि भाजपा लढू देणार नाही. भाजपाला राज्यामध्ये 288 जागा कमळावरच लढायच्या आहेत. हे आता मोहरे आहेत, हे मोहरे खेळतायत. अखेरीच्या वेळेस त्यांची जी चाल राहील ती चाल लोक त्यांना या दोघांनाही कळेल.